राज्यात सर्वात जास्त जर कोणत्या गोष्टीची चर्चा होत असेल तर ती म्हणजे लाडकी बहीण योजनेची. आता सुद्धा लाडकी बहीण योजनेची चर्चा ही रंगत चाललेली आहे. रोज नवीन नवीन बातम्या, रोज नवीन नवीन गोष्टी या संदर्भात समोर येताना आपल्याला दिसत आहे. आता या योजनेबाबत आधीच बरेचसे प्रश्न समोर येताना आपल्याला दिसत होते, पण आता भ्रष्टाचाराची ही गोष्ट समोर येताना दिसतीये. तर प्रकार घडलाय साताऱ्यामधून. लाडकी बहीण एक, अर्ज केले सव्वीस, अर्ज केले सव्वीस आणि मिळवले अठ्याहत्तर हजार, तब्बल अठ्याहत्तर हजार मिळवले. अर्थातच लाडकी बहीण योजनेमध्ये तब्बल अठ्याहत्तर हजाराचा घोटाळा एका बहादराने केलेला आहे. खोटी कागदपत्रे देऊन जवळपास अठ्याहत्तर हजाराचा घोटाळा एका बहादराने केलेला आहे. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर दोन ते तीन महिन्याचं म्हणजे तीन किंवा चार हजार मिळाले पाहिजे होते. लाडकी बहीण योजनेचे जे आपण दीड हजार रुपये म्हणतो त्या हिशोबाने जवळपास तीन किंवा चार हजार मिळाले पाहिजे होते. तिथे या बहादराने जवळपास अठ्याहत्तर हजाराचा घोटाळा केलेला आहे. बायको एकच, पण तिचा वेगवेगळा मेकअप करून सव्वीस फोटो काढण्यात आले व त्यानंतर वेगवेगळ्या महिलाचे आधार कार्ड त्याला जोडण्यात आले आणि तसेच स्वतःचा मोबाईलसुद्धा त्याला जोडलेला. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं सर्वात महत्त्वाचं लाडकी बहीण योजनेमध्ये ते सव्वीस फॉर्म, ते सव्वीस जे अर्ज होते ते मंजूर करण्यात आले आणि जिथे तीन हजार चार हजार मिळाले पाहिजे होते तिथं अठ्याहत्तर हजाराचा घोटाळा झाला. हा प्रकार लक्षात आला नवी मुंबईमधून. त्याचं झालं असं, पूजा प्रसाद महामुनी या महिलेने लाडकी बहीण योजनेचा अर्ज केला. हा अर्ज आधीच मंजूर झालेला आहे असं सांगून अधिकाऱ्यानं हा अर्ज रद्द केला. याची विचारणा केली असता तुमचा आधार कार्ड हे साताऱ्यातील जाधव नावाच्या व्यक्तीच्या मोबाईल नंबरशी लिंक आहे असं समजण्यात आलं आणि तिथूनच हा प्रकार समोर आला. विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर आहे, त्यात चर्चा आहे या योजनेची आणि त्यात हा मोठा भ्रष्टाचार समोर आलेला आहे. ही अत्यंत गंभीर बाब समोर आलेली आहे. यावर भाष्य करताना आपले मुख्यमंत्री म्हणाले की गैरप्रकार खपवून घेणार नाही, योजना गोरगरिबांसाठी आहे, कुणालाही पाठीशी घालणार नाही, अधिकाऱ्यांनी डोळ्यात तेल घालून काम करायचे आहे. आता विरोधी पक्षाचं जर आपण बघितलं तर विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून या योजनेची घोषणा झालेली आहे हे असे ते आधीच म्हणत होते. त्यात असे भ्रष्टाचाराचे प्रकार समोर येत आहे. ही बाब महायुतीसाठी अडचणीची ठरू शकते. काही दिवसापूर्वीसुद्धा अशाच काही प्रकाराचा घोटाळा समोर आलेला होता. जाफर शेख या व्यक्तीच्या नावावर पैसे जमा झालेले होते. त्यामुळे असे प्रकार घडणं हे महायुतीसाठी घातक ठरू शकते. तर यावर कोणती कारवाई होती हे लवकरच समोर येणार आहे. असे प्रकार घडू नये एवढीच इच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करा. धन्यवाद.